Preview, preview, preview.
आज आळंद या गावी, फुलंब्री तालुक्यातील आळंद या गावामध्ये आतुरतेने लोक आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांची वाट बघत असताना आपण बघू शकता. सकाळपासून लोक व्याकुळ होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज सिल्लोडला दौरा होता यांचा. या निमित्ताने फुलंब्री तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये फुलंब्री झालं, पाल फाटा झाला, पाथरी फाटा झाला आणि खामगाव फाटा, आळंद, अंधारी फाटा असे प्रत्येक ठिकाणी लोक आतुरतेने मुख्यमंत्र्यांची वाट बघत असताना आपल्याला बघायला मिळणार आहे. सकाळपासूनच लोक आपल्या आपल्या तयारीमध्ये लागलेले होते आणि दुपारनंतर जवळजवळ साडेतीन वाजता मुख्यमंत्री पद मुख्यमंत्री साहेबांचे आगमन झाले आणि लोकांनी जल्लोषात ढोल नगारे वाजवून त्यांचे स्वागत केले.
ये जो है ना, इसकी जरूरत पडती जात्या का? चालू झालं, जा.
आणि हे बघू शकता आपण, असं जी सी पीद्वारे त्यांना हार अर्पण करण्यात आलं आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा जनतेचे आभार व्यक्त केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत यांचा स्टाफ होता आणि माननीय पालकमंत्री, नवनिर्वाचित पालकमंत्री अब्दुल सत्तार साहेब हे पण त्यांच्या संगतीला होते. लोकांनी त्यांचे दर्शन घेऊन आणि त्यांचे स्वागत करून आभार व्यक्त केले. मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला येथे महिलासुद्धा बघायला मिळणार आहे आणि सुरक्षा जवानसुद्धा तैनात आपल्याला बघायला मिळणार आहे. एकदम कडी चोट बंदोबस्तमध्ये मुख्यमंत्री साहेबांचे आगमन झालेले आहे. मित्रांनो, अनेक लोक आतुरतेने वाट बघत होते, पण जे वाट बघत होते ते वाटच बघत राहिले. मुख्यमंत्री साहेबांचे प्रत्येक ठिकाणी गावातील आणि आजूबाजूचे काही मोजक्या लोकांना त्यांच्याशी भेट घेता आली.
मला पलीकडून जाऊ द्या, जेव्हा तुम्ही येशाल तसं मी येणार तुम्हाला.
तसं बघितलं तर हे लोक जे बघताय आपण, हे नागरिक आहे, सामान्य नागरिक आहे आणि हे लांबच उभे होते, रांगा लावून उभे होते दर्शन घेण्यासाठी. पण एवढी गर्दी बघायला मिळाली याच्यामुळं अनेक लोकांना त्यांचे चेहरेसुद्धा दिसले नाही, पण समाधान व्यक्त केलं जनतेने का आमचे मुख्यमंत्री आज दौऱ्यावर आले आणि सिल्लोड येथे यांचा आज भव्य कार्यक्रम होता.
मी नाही यायला पाहिजे.
या निमित्ताने मुख्यमंत्री साहेबांचा दौरा होता.
बघा आपण किती लोक आतुरतेने मुख्यमंत्री साहेबांची वाट बघत होते आणि मुख्यमंत्री ज्यावेळेस त्यांचं आगमन झालं त्यावेळेस जनताची एकदम गर्दी, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम महिला आणि इतर समाजाच्या साऱ्याच समाजाच्या महिला आणि पुरुष मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, अंधारी फाट्या आळंद येथील अंधारी फाट्यावर सुद्धा मोठा भव्य स्वागत करण्यात आलेलं आहे.
लय जनता जमा झाली इथे तर.
मोजकंच वेळ दिलं मुख्यमंत्री साहेबांनी तरी पण लोक खुश झालेले होते आणि लोक मुख्यमंत्र्याचं आधार आभार व्यक्त करीत होते का मुख्यमंत्री साहेब कमीत कमी आमच्या आळंद येथे सुद्धा थांबले आणि त्यांना त्या ग्रामीणांनी शुभेच्छा दिल्या.
महिलांचा कार्यक्रम महिलांचा आहे. दाजीचं काय काम आहे? बहिणीचा कार्यक्रम आहे. हा, साल्याला पाहिली काय कधी तू?
धन्यवाद. जमिनी हकीकत चॅनल बघत राहा, असेच तुम्हाला बातम्या बघायला मिळणार आहे.
टीव्हीवर गण पाहिला तू रोज, पण आता डोळ्यानं पाहिला तो.
प्रत्येक वेळेस लाईक करा, सबस्क्राईब करा, तेच आम्हाला त्याच्यामुळं तुमचं सबस्क्राईबमुळं आणि लाईकमुळंच आमचा उत्सव वाढतोय.
फरक आहे का नाही?